मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे त्या रेसिपीचं नाव आहे ढेमसे किंवा टिंडे म्हणतात त्याला. तर ही भाजी साधारण दुधी भोपळ्यासारखी लागते. काही लोकांना माहीतसुद्धा असेल, काही लोकांना माहीतसुद्धा नसेल. तर ह्याला टिंडे म्हणतात किंवा ढेमसेसुद्धा म्हणतात. तर आपण ह्याच भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य ते घेतलेले आहेत मी. ढेमसे किंवा त्याला टिंडेसुद्धा म्हणतात. ही या सीझनमध्ये ही भाजी मिळते आपल्याला. तर हे टिंडे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आणखी लागणाऱ्या साहित्यामध्ये इथे एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं तेचसुद्धा घेतलेलं आहे. हळद, तेल, काश्मीरी मिरची, मसाला, मीठ, धनाजिरा पावडर आणि गरम मसाला, इथे ठेवलेले हिंग थोडा. एवढे साहित्य मी टिंड्याची सब्जी भाजी बनवण्यासाठी वापरणार आहे. सर्वप्रथम आता हे टिंड आहे, ह्याला ढेमसेसुद्धा म्हणतात. तर हे आता हे वरचं एक साल आहे ती मी काढून टाकणार आहे. साल अशी काढायची, पूर्ण साल काढायची. ही भाजी दुधी भोपळ्यासारखीच लागते, दुधी भोपळ्यासारखीच दिसायला पण तशीच आहे. वरची पूर्ण साल काढून टाकायची. ह्याच्यात तुम्ही चण्याची डाळसुद्धा टाकून करू शकता, बटाटे टाकले तरी भाजी छान होते. मी नुसतीच करणार आहे. आता हे संपूर्ण मी साल वरची काढले. अशी जेवढे असतील तेवढे सोलून घ्यायचं, नंतर याचे तुकडे करायचे. आता ह्याला आपण कट करूया. आता सगळे ढेमसे आपण कापून घेऊया, छोटे छोटे तुकडे करूया.
हे थोडा जुने आहे, यातलं बी आपण काढून टाकणार. जुनं असेल तर त्यातलं बी काढून टाकायचं. जास्त करून कोवळे बघून घ्यायचे. गरम झालेले. आता मी टाकते अर्धा चमचा राई, त्यात अर्धा चमचा जिरे. राई जिराही मी दाखवलेले नाही आहे सुरुवातीला. पाव चमचा हिंग. गॅस बारीकच ठेवलेला आहे, कारण फोडणी करताना कधी गॅस स्लो ठेवायचं, नाही तर काय काय वेळेला फोडणी करपून जाते. त्यानंतर टाकणार आहे कांदा. एक कांदा घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो टाकते. टोमॅटो आणि कांदा नरम होण्यासाठी थोडं मीठ टाकते.
चमचा हळद टाकते. त्याच्यानंतर घरचा मसाला आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकायचा. अर्धा चमचा काश्मीर मिर्च, धनाची पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला आपण वाटणामध्ये टाकलेला आहे. गरम मसाला आपण जे वाटण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं त्याच्यात टाकलेलं आहे, त्यामुळे मी आता टाकणार नाही. ते चांगलं परतून घ्यायचं मसाला आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं वाटण पाहिजे तेवढं आपण त्याच्यात ॲड करायचं. ते कांद्या खोबऱ्याचं वाटण मी करून ठेवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आलेला आहे माझा, तो बघा तुम्ही. आता हे छान परतून घ्यायचं. भरलेली टिंडे पण छान लागतात, पण थोडा शिजायला वेळ लागतो त्याला, सुंदर लागतात. आता हे मसाला आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण टिंडे भाजी टाकूया. आता गॅस थोडा मी स्लो करते, थोडं परतून घेऊया, म्हणजे मसाला सगळ्या भाजीला लागेल. आणि स्लो गॅसवरच ही शिजवायची. कुठलीही भाजी आपण सुरुवातीला जर स्लो गॅसवर शिजवली तर भाज्या त्या टेस्टी लागतात. थोडा वेळ म्हणजे 2-3 मिनटं आपण तेलावर त्या परतून घ्यायच्या, वरती झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवायचं आणि पाण्याची गरज लागली तर तेच पाणी आपण गरम पाणी त्याच्यात ओतायचं आणि परत त्या झाकणावर गरम पाणी ठेवायची. असं करत राहील भाजी शिजेपर्यंत आपण करायचं, म्हणजे ती भाजी शिजण्याची प्रक्रिया ती चालूच राहते. आता मी थोडा वेळ झाकण ठेवते. गॅस बारीक केलेला आहे. त्याच्यात मी पाणी टाकते आणि पाणी लागलं तर हाच पाणी मी त्याच्यात ओतणार आहे. उघडून बघूया. तर ह्याच्यावरचं पाणी थोडा गरम झालेलं आहे. हा पाणी मी सगळं टाकते आणि गॅस जरा मोठा करते. आता गॅस मोठा केला आहे. आता ह्याला 5 मिनटं शिजू द्यायचं, पण मध्ये मध्ये आपण झाकण उघडून बघायचं. आता छान शिजून द्यायचं, पण थोडं मीठ टाकलेलं आहे अगोदर, तर आता मी थोडं मीठ ॲड करते, आणखीन थोडं.
आता ह्याच्यावर परत झाकण ठेवते. परत झाकणावर पाणी ठेवते. आपली भाजी शिजेपर्यंत असंच आपण झाकणावर पाणी ठेवायचं आणि तेच पाणी ओतत राहायचं गरज लागली तर. आता गॅस मी मोठा केलेला आहे. तयार झाली आहे ढेमशेची भाजी. आता छान झाली, शिजली पण छान, त्याच्यावर रस्सा पण मिळाले. तर आपण भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आता ह्याच्यावर मी थोडी कोथिंबीर टाकते, वरून थोडी कोथिंबीर. भाजी परत ढवळून घेऊया. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. टिंडे ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.